श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर कशा आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत ना? तर मीही मस्त आहे. सुंदर अशा दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे. छान असं सकाळ सकाळी आज धुकं पडलं होतं हो का, समोरचं काहीच दिसत नव्हतं, एकदम असं पांढरं शुभ्र झालेलं होतं सगळीकडे. सकाळ मस्त अशी, आज रविवार आहे बघा. तर चला म्हटलं आज मग सकाळी मी लवकरच उठले होते मुलांसाठी काहीतरी खाऊ बनवायसाठी. संडे असेल तर मुलांना काहीतरी वेगळं खायची इच्छा होत असते, कारण घरी असतात सकाळ सकाळी. सोमवार ते सॅटरडे तर सकाळ सकाळी ते लवकर शाळेत जातात. माझा मुलगा तर लवकर शाळेत जातो, त्यामुळे आणि मिस्टरही लवकरच जातात, त्यामुळे सकाळी नाश्ता असं काहीतरी स्पेशल असं बनवायला खूप वेळ लागतो. तर चला म्हटलं संडेला मी बनवत असते, तर आज म्हटलं मसाला डोसा बनवावा. तर मी त्यासाठी किचनमध्ये आले. मस्त असं मी बॅटर बनवून ठेवलं होतं. बटाटे भाजीसाठी मी बटाटे उकडून ठेवले होते. तर चला म्हटलं बटाटे भाजी बनवून घेऊयात आधी मसाला डोसासाठी. तर मी ते थोडंसं तेल गरम केलं कढईमध्ये, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी ॲड केली, थोडेसे चणे ॲड केले, चण्याची डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ. डाळ मिक्स, चण्याची डाळ आणि उडदाची डाळ थोडीशी तेलामध्ये परतून घेतली. त्याच्यामध्ये थोडासा मी नंतर उभा चिरलेला एक कांदा ॲड केला. कांदाही छान असा मी हलवून घेतला मस्त असा, जास्त लाल नाही होऊन दिला, थोडंसं मीठ त्याच्यामध्ये ॲड केला. थोडासा कांदा मऊ पडला की त्याच्यामध्ये थोडीशी मिरची ॲड केली बारीक चिरलेली, थोडीशी कढीपत्ताही मी त्याच्यामध्ये टाकला होता आणि थोडीशी हळद टाकली आणि छान असा मिक्स करून बटाटा मी उकडला होता तो मी हाताने कुस करून त्याच्यामध्ये मी टाकून घेतला आणि छान असं मिक्स केलं. आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं, कारण मसाला डोशासाठी भाजी थोडीशी अशी पातळ पातळ लागते, थोडीशी मऊ अशी. तर मी जास्त नाही, 1-2 चमचे मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं, छान असं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली. आपलं छानशी मग भाजी बनवून रेडी होते मसाला डोसासाठी. अगदी परफेक्ट हॉटेलमध्ये बनते अशी आपली भाजी, साधी सिंपल अशी झटपट अशी मसाला डोसासाठी भाजी आपली बनवून रेडी होते. तर मी बघा भाजी अशी मस्त बनवून घेतलेली आहे. मुलेही छान अशी उठली होती, सकाळ रेडी होती. तर चला म्हणलं पटापट बनवून घ्यावं, सकाळ सकाळी गरम गरमच बनवायचं आणि खायला द्यायचं मुलांना, पोट भरून मग खातात अशी.
तर छान असं आपलं भाजी बनवून रेडी आहे आणि मस्त असं मी बॅटरही बनवायला ठेवलं होतं. डोसेसाठी डोसे बनवताना जसे बॅटर लागतं तसं मी इथे थोडंसं पाणी ॲड करून, थोडंसं मीठ ॲड करून त्याच्या आपलं बॅटर मी बनवून रेडी केलेलं आहे, ठेवून दिलं होतं आपलं. आता मी मसाला डोसा नंतर मी बनवायला घेतला. तवा छान असा गरम झाला की त्याच्यावर थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन मस्त असा तवा क्लीन करून घेते आणि नंतर थोडासा मी तेल लावून तेलही छान असा तव्याला मी लावून घेते व्यवस्थित आणि नंतर मी त्याच्यावर ते मसाला डोसा बनवायला घेते. तर झालं असं की पहिले दोन डोसे तर व्यवस्थित नाही झाले पलटता, त्याच्यानंतर मी तवा एकदम व्यवस्थित हे झाल्यानंतर मग बाकीचे डोसे अगदी व्यवस्थितपणे बनवायला मला आले. छान असे आपले डोसे बनवून रेडी आहेत. कारण मसाला डोशासाठी मी असे डोसे सेपरेट सेपरेटच बनवले आणि काहींना मुलांना भाजी आणि डोसे सेपरेट दिले की ते खात नाहीत. मग काही डोशांना मी भाजी लावली, बटाट्याची भाजी त्याच्यामध्ये ॲड केली आणि छान असं मिक्स करून. तर काय बटाटा भाजी नको होती, मग ती मला फक्त म्हणली मला फक्त डोसाच हवा आहे. मग फक्त तिला मी असे दोन डोसे सिंपल असे बनवून दिले, तिने खाल्ले. मी इकडे बनवत होती आणि मुले तिकडे खात होती. छान असं मुलांनी पोट भरून मसाला डोसे खाल्ले व्यवस्थितपणे. बघा आता परफेक्ट असं एकदा बनवायला लागलं की व्यवस्थित असे आपले डोसे बनवून रेडी होतात. फटाफट फटाफट एकदा तवा चांगला असा गरम झाला म्हणजे आपले डोसे छान असे रेडी होतात. अधूनमधून थोडंसं मी त्याच्यावरती तेल असं हे करत होते, जास्त नाही, थोडंसं. आपले छान असे डोसे एकदम तव्यापासून अलगदपणे सेपरेट होत होते. तर अशा प्रकारे सगळे डोसे मी बनवून घेतले.
तर मस्त असे आपले सगळे डोसे बनवून रेडी आहेत बघा. छान असा सर्वांनी नंतर नाश्ता केला. डोसे, मसाला डोसा, त्याच्यासोबत थोडं ग्रीन चटणी बनवली होती मी नारळाची. तर बघा मस्त असे आपले डोसे बनवून रेडी आहेत छान असे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला मुलांना संडे स्पेशल काय खाऊ घातलं मला कमेंट करून सांगा. आणि डोसे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब.